नमस्कार, कसे आहात? I hope तुम्ही खूप छान असणार आहात. या ठिकाणी आपण साधी सिंपल रेसिपी तयार करणार आहोत. सो रेसिपीचं नाव तुम्हाला सांगण्याची गरज नाही, तुम्ही बघितलं की तुम्हाला कळणार आहे. सो या ठिकाणी मी ज्वारीचं पीठ एक बाऊल घेतलेलं आहे, अर्धा बाऊल बेसन पीठ घेतलेलं आहे. यामध्ये थोडीशी हळद टाकलेली आहे, थोडंसं ओवा टाकलेला आहे, थोडंसं लाल मिरची पावडर टाकलेलं आहे, थोडंसं धना पावडर टाकलेली आहे. सो चवीनुसार तुम्हाला जे काय मसाले टाकता येतील ते टाकायचे आहे आणि जसं आपल्याला मीठ हवं आहे त्या पद्धतीनं आपण मीठही टाकून घ्यायचं आहे. सो आता हे एक ग्लास पाण्यामध्ये मी सर्व मिश्रण आता एकत्र करून पाण्यामध्ये छानपैकी असं मिक्स करून घेणार आहे, एकजीव करणार आहे. सो ही रेसिपी एकदम साधी, सिंपल आणि पटकी झट होणारी रेसिपी आहे. आपल्याला बऱ्याच वेळा असं होतं ना की बाबा सकाळी आपण उठलोय, डबा केला आहे आणि थोडंफार कमी जास्त आपल्याला होतं की बाबा दुपारी पण आता आपल्याला काहीतरी जेवण बनवायचं आहे, पण चपाती किंवा भाकरी बनवण्याचा खूप कंटाळा आला असेल तर अशा वेळेस ही रेसिपी खूप उपयुक्त आणि झटकीपट होणारी रेसिपी आहे. सो बघा, आपलं आता पीठ छानपैकी पाण्यामध्ये मिक्स करून झालेलं आहे. यामध्ये काहीही मसाले मी एक्स्ट्रा टाकलेले नाही, जे काय आपण डेली वापरतो तेच मसाले टाकलेले आहेत. आता गॅसवर मी पॅन ठेवलेला आहे, त्याच्यामध्ये आता थोडंसं तेल टाकून ते गरम करून घेतलेलं आहे. सो आता हे जे काय आपण आंबोळी बनवण्यासाठी किंवा काही म्हणू शकता तुम्ही, तांदळाच्या पिठाचे जसे आपण आंबोळी बनवतो त्याच पद्धतीनं आपण ही ज्वारीच्या पिठाची पण आंबोळी बनवत आहोत. सो त्याच्यामध्ये थोडंसं मी बेसन पीठ अर्धी वाटी ॲड केलेलं आहे, कारण खायला पण एकदम स्वादिष्ट आणि खूप छान अशी टेस्ट लागते. सो बघा, आपल्या ते एक बाजू पूर्णपणे पॅनवर टाकून घेतलेलं आहे आणि बाजूने आता थोडंसं आपल्याला तेल टाकून ती बाजू भाजून घ्यायची आहे. सो अशा पद्धतीनं बघा, आपली बेसन पोळी जशी होते तशाच पद्धतीनं ह्या आंबोळ्यासुद्धा होतात आणि झटकीपट होतात, जास्त वेळही लागत नाही आणि पटकी झट होतं. हे तुम्ही अगदी दह्याबरोबरही खाऊ शकता किंवा भाजी शिल्लक असेल तर भाजीबरोबरही खाऊ शकता किंवा मोस्टली तुम्ही दही खरडा ह्याच्याबरोबरही खाऊ शकता. खूप सुंदर अशी टेस्ट होते. बघा, आपली एक आंबोळी छानपैकी करून झालेली आहे, काही तुटत नाही किंवा मोडतही नाही, अगदी व्यवस्थित उलटल्या जातात आणि छानपैकी होतात. जसे पाहिजे तशा आकाराचे तुम्ही लहान मोठी किंवा लहान आकार मोठ्या आकाराचे करू शकता. सो अशा पद्धतीने मी ही दुसरी आंबोळी करायला घेतलेली आहे. सो एक बाजूला पूर्ण आपण काढून टाकून घेतल्यानंतर दुसऱ्या त्या साईडने पूर्ण उलटण्याच्या अगोदरच आपल्याला तेल टाकून घ्यायचं आहे सर्व बाजूने आणि त्याच्यानंतर दुसऱ्या साईडने पण आपल्याला पलटल्यानंतर आपल्याला तेल टाकून घ्यायचं आहे. अशा पद्धतीनं बघा, दोन्ही साईडने छानपैकी झटकेपट आपली आंबोळी तयार होत आहे आणि अजिबात वेळही लागत नाही. सो बऱ्याच वेळा आपल्याला असं होतं ना की बाबा स्वयंपाक करायचा कंटाळा येतो, भाजीलाही घरामध्ये काही शिल्लक असतं नसतं किंवा कधीतरी असं वाटतं की चला आपणच स्वयंपाक करा आणि आपणच खावा, मग कधीतरी मूड असतो नसतो, अशा वेळेस आपण झटकेपट ही आंबोळी करू शकतो आणि खाऊ शकतो. सो बघा, माझ्या एकदम छान आणि मस्त अशा मोठ्या मोठ्या आंबोळ्या तयार झालेल्या आहेत. सो तुम्ही तशी ट्राय करू शकता.
आणि तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली ते पण नक्की सांगा. आणि हो, जाता जाता मला माझ्या व्हिडिओला किंवा माझ्या रेसिपीला तुम्ही सपोर्ट करा किंवा लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि जर तुम्हाला वाटलं तर नक्की शेअर करा. सो अशा पद्धतीनं आपल्या सर्व आंबोळ्या तयार करून झालेल्या आहेत बघा आता. आणि हे तुम्ही मस्तपैकी पाहिजे तशा पद्धतीनं खाऊ शकता किंवा झटकेपट आपली रेसिपी तयार झाली आहे. सो अशा पद्धतीनं बघा, एकदम जाळीदार आणि छान अशी माझी आंबोळी तयार झालेली आहे. बऱ्याच वेळा आपण तांदळाच्या पिठाच्या करतो, पण ज्वारीच्या पिठाच्या मोस्टली जास्त करत नाही. भाकरी करण्यापेक्षा अतिशय उत्तम हे ऑप्शन आहेत. सो आपण झटकेपट भाकरीऐवजी आंबोळी तयार करून आपण गरम गरम छानपैकी खाऊ शकतो. सो रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बाय.